Hi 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 hi, hello hello.
कॉलेजच्या गेटवर.
तलाव कुठे?
गावात गौरीपाडा तल्यावरून गौरीपाडा तिथून
हा.
New song Ajay दादाचा येणार आहे मित्रा.
ती
सत्तावीस तारखेला रिलीज होईल मला वाटतं, कारण की एकवीस एकवीस तारखेला शूट आहे एकविरेला. एकदम मजेत आहे. शिवाची व्हिडिओ, अरे शिवाची व्हिडिओ ना काय आलं मित्रा, मोबाईल फॉर्मॅट मारला त्यात डिलीट झालं, घेऊन टाकायला सांगतो. मालशिरसला काय नियोजन आहे सुंदरचा?
बायका.
मालशिरसचं नियोजन झालं पण पैराना माहिती. भाऊ किती दिवस आहे अजून?
हा काय?
एकवीस तारखेपर्यंत बैल इथे.
आता आता गाडी
उद्या कोणती नंदी आहेत? उद्या आहेत आपले
नाही नाही.
सुंदर आहे, पाखरे आहे.
मुंबईला
सोन्याची मुलगी कशी आहे? सोन्याच्या मुलगीची अजून काय अपडेट भेटलेली नाही मित्र.
अर्धा होऊन जाईल गाय नुसता वासाने पण अर्धा होऊन जाईल.
हो, गाय असल्यावर नाही नाही गेला आम्ही. हा, आता होऊन जाईल.
आजची महिना दोन महिन्याची
आणि वाया जाईल. सत्तावीस तारखेला आहे का?
त्याला न्यायचं आठवण
बादशाह कुठे आहे? बादशाह वाईट आहे वाटतं. वरदानचं काय आलं? वरदान छातीत भरलेला ना, झालाय रिकवर बैल, थोडा थोडा होत चाललाय.
एकवीस बावीस
सुंदरचा पैरा चांगला. हा, सुंदरला फेरा टाकणार होते मैदानाच्या आधी, काय माहिती काय आला.
हा.
गाय सुटते ना.
नाही नाही, गाय हे जनावर कुठं गाय धंदे नाही.
पाच सहा जण ऐकणार नाही.
आवाज येतोय.
बादशाने चांगलं नाव केलं जयेश दादाचा.
नाही नाही तरी जमणार नाही. वास कलर.
संकेत ती दुसरी गाय कधी येणार मुंबईला? आज दिवाळीला येतील मला वाटतं. दादा खूप दिवसांनी लाईव्ह. हा, थोडा बैल पाय उचलतो ना, मग ते दाखवत नाही जास्त.
नाही, लगीन तरी आहे का हा हा.
थोडा आजारी पण आहे, ताप पण आलेला काल, ट्रीटमेंट चालू आहे.
तुझं तो काम चालू करतो मी काय आलं पाहतो इकडे सध्या बोलला नाही का ते.
ताईकडे बैलाजवळ. बादशाचा विषय झाला वाटतं. हा, काहीतरी झाला, काय माहिती. काय माहिती बैल असा काय करतो. संकेत आज भालवणीला दोन सेमी मध्ये वासरू एक नंबर पळाला. नाही बघत रे, आपली बैला असली तर मैदान बघतो, नाही तर नाही बघत. बादशाने तीन हा जयदाचं नाव काय माहिती. शिवचा फेरा टाक भाऊ, कधीपासून बोलतोय टाकतो. अरे होता फेरा मित्रा, तर ते डा हे मोबाईल रिस्टोर केला ना, त्यात डिलेट झाला. दादाकडनं घेऊन रिटर्न टाकायला लागेल.
आणि याला दोन दोन तास
सतत काही ना काही होत आहे. हा ना, आता एक दुसरा किंवा चौसा घ्या बिंजोडसाठी, तेच घेणार आहे. पाखरे आहे सुंदर गट माहिती आहे. संकेत भाऊ एकदा सोन्याला उजव्या खांदी पब्लिकला झुपा फेरा काढा पेटगाव फायनल. हा, पलाला बघितला नाही. अरे व्हिडिओ ती नाही ना, लाईव्ह मध्ये पण दिसत नाही. गाडी लय पुढे पलवते, पब्लिक मुळे तास पलटी गेला.
यूज नाही एवढा मारला जातोय, रोज मार खातो, रोज मार खातो.
इथे येत आहे.
गिर आहे, गावठी गाय आहे. ज्यांनी गाईसाठी खीर गाईसाठी भरला भरला ती तो वासरू भरला त्याच्याकडून चौथा वासरू.
दादासाहेब नमस्कार, जय श्रीराम.
बस रे, संपले.
सोन्याची अजून पैदास करणार आहे का? काय अजून फिक्स नाही.
हो, तेच ना.
शर्यत प्रेमी आहे, गर्व आहे आम्हाला, सोन्याचा कट्टर फॅन आहे. सोन्याची एज किती आहे? फोर्टीन प्लस असेल पण. तुमच्या घरी सात साक्षात्कार विठ्ठल आहे. आमचं तर देवच आहे. अरे साहिल सोनवणे टाकणार होतो, माझ्याकडनं डिलीट झालंय, टाकतो मी.
इथं तो पत्रा उडलेले.
होती ती आहे वाईमध्ये.
ते वरतून नाली टाकायला
सोन्या जाणार आहे का घाटावर पन्नास? अरे मित्रा फेरा आहे त्याचा सुलतान भाऊ. शिव लहान आहे मित्रा, लय लहान आहे बैल. मी व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला समजेल.
पाणी ओला होता, ते ओला होणार आहे. पाऊस केवढा पडतो कालपासून, लय पाऊस पडतो.
शिव कुठे असतो?
हम्म? देऊ का त्याचा गमेला संकेत?
बेचाळीस बेचाळीस छोटा सोन्या. हा
नाही देणार घेऊन.
कोण येतो आता, राहू दे ना.
नाही खाणार तो.
शिव गटपास झाला होता ना. शिव नाही मित्रा.
त्याने नाश्ता केला जेवत नाही तो आज.
उज्जैन कसा आहे? उज्जैन ओके आहे एकदम टाकाटक.
बरं, तो गमेला काढून बरोबर.
दिवाळीला सर्जा सुंदर पाखऱ्या मोंटे शिव. मोंटे नाही येणार मला वाटतं. शिव आला तर येईल मित्रांनो.
किती वेळा ठेवले?
सोने प्लॅन
पेन बघ ना कसा बघतो लगेच. ती शेंगदाण्याची
कोणती रे मित्रा? नवनाथ पाटील. आम्ही तुमच्यापासून फार दूर आहे हो दादा साहेब.
ना.
भाई शिव कोणाकडे असतो?
ते दुसरा तो शेंगदाण्याचा काय बोला, काय बोलतो त्याला, हे खातोय.
हा, ते ते
तेच खातो. बोले नको, बोले पक्का तू तो खाल्यावर.
ब्लॉग काय येत नाही, जरा बैल आजारी आहे ना, त्याच्यावर जरा लक्ष द्यायला लागतो, म्हणून ब्लॉग नाही, ब्लॉगच्या बसकडीत नसतो.
मामा आलो बस.
थम्सअप कुठे आलं मग याने आणून? हे बघ, ते फ्रीज मध्ये थम्सअप आहे का?
ठीक आहे तिथे.
त्यांना तुम्हाला सांगता.
हम्म.
जाऊ ना वरती. ठीक. ओम नम आदेश. शीताई काय म्हणते? काय नाही, काय नाही रे. उज्जैन कधी फेरत दिसेल? टाइम आहे अजून, पण दिसेल. शिवकडे असतो सांग. राहुल अप्पा झालं, तुम्ही घाटावर सोडलं, त्यांच्यापेक्षा भारी माणूस आहे राहुल अप्पा. येस. सुंदर उदय कोणता फेर आहे? फेऱ्याच्या बद्दल मला माहित नाही, संकेश तिकडे गेलाय. दादा बादशाचा काय सीन आहे? तो बी मला माहित नाही, ते सगळं संकेशला माहित आहे. दादा चित्राची खरेदी करा. मॉन्टेजचं काय? एकदम खराब बोलला रावण भाई. इच्छाच होत नाही सोन्या, नाहीतर मैदान बघायची. शाश्वत शचा प्रॉब्लेम आहे माझा जरा. विठ्ठल उभा आहे. भूषण गायकवाड हाय. सुंदर कधी जाणार आहे मैदानामध्ये? पता नाही. मोंट्याचा पळ कसा आहे? एक नंबर. ताई साहेब धन्यवाद. सचिन जोशी thank you. ताई मथुर सोन्या पळवा. इच्छा तर आहे, पण आता बघू. कोणला बघता? बघू, ये इकडे ये. नवीन खरेदी करा चांगली पन्नास पण, नाही तर मजा येत नाही. चेतन लोखंडे, मजासाठी नाही करत कोणी ना. थांब ना, मी वाचतो जरा. सोन्या घाटावर कधी येते? पंचवीस तारखेला. नवीन खरेदी करा चांगली पन्नास पण, नाही तर मजा येत नाही. मजासाठी नाही करत भाऊ कोणी, हौशीसाठी करतोय. आम्हाला खूप आवडतो तुमचे blogs. Thank you. The big fan Sarthak, thank you. Shiv कोणाकडे असतो? मला खरंच काय माहीत नाही, सगळं संकेशला माहिती आहे. राम राम ताई. सुमित भाऊ, रश्मी ताई साहेब धन्यवाद, thank you. सोन्या आणि बकासूर पळवा एकदा.
फेरा होईल कदाचित. ताई सोन्या कधी कधी जवळ आपल्या घरी, कधी जाईल आपल्या घरी? हे पण सोन्याचंच घर आहे. कार्तिक सुलतान घरच्या जागी मथुर सोबत फेरा झाला पाहिजे. सुलतान पण काय वाईट नाही. जॉन्टी कोट आहे ताई? जॉन्टे तिकडेच आहे. नवीन सुरुवात झाली असती ना, होईल. तुमच्याकडे राहणार का? हो ताई, तुमच्यामुळे सोन्याला बघायला भेटतं ब्लॉगमध्ये रोज. Thank you. मी काय लॉक झालं? कमेंट दिसत नाही मला. हं, ठीक आहे. हम्म, तुमच्याकडे राहणार. हम्म, राहील आमच्याकडे सोन्या माझा जीव आमचा पण. ताई सोन्या फुल तयार झालाय, जास्ती तयार झालाय. तुम्ही जेव्हा तरी आज दोन दिवस जरा आजारी आहे म्हणून थोडा शांत झालाय, पण जाम रगील झालाय जास्ती. म्हणजे मी जेवढ्या महिने त्याला ओळखते वर्ष, जाम रगील झालाय सोन्या. तर तुमच्या गोट्यात आहे का? हो ताई. सोन्या काय करतो असा? Workout, exercise. सोन्या आता कुठे आहे? गाव कोणता? टावरीपाडा. उद्या बकासूर आणि सर्जा आहे. ओके. सोन्या कधी पळणार? सत्तावीस तारखेला फेर आहे. सुलतान आणि सोन्याचे चार वर्ष बिनजोड आहे. घाटावर कोणाला गुलाल दिला नव्हता. येस. मी फार लांब आहे. हम्म. टावरीपाडा विनायक शेठचे नवीन खरेदी केली आहे दादा. माझा सोन्या पाय असा का करतोय? वर्कआउट करतोय. ललिता आहेत ताई, खूप छान. Thank you Tejas. सोन्याला दूध किती चालू आहे? तीन लिटर. आता चार लिटर होईल. बिनजोडमध्ये कधी पळणार सोन्या? बिनजोडमधनं रिटायर झालेला आहे. काय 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 खा रहा है सो अभी सोन्या? कुट्टी. ए पळू त्यांना, त्याला पळू, त्यांना पळू पळू.
हे काय आली गाडी.
ए चल. गाय नाही हो ती, हे टाकले ना पेंटच्या मागे टाकले. सोन्या कधी पळणार आहे? टाइम आहे. संकेत कुठे आहे? संकेत गेलाय नाश्ता करायला. माझा सोन्या पाय पूर्ण बरा आहे का? येस. ताई सोन्या पन्नास पन्नास केसरीला तुम्ही जाणार? नक्कीच नक्कीच. सर्वजित कधी दिसेल? आता मी गोट्यावरच गेल्यावर सर्वजित दिसेल, तोपर्यंत नाही दिसणार. आणि ह्याच्यामुळे मला तिकडे सोनार पडायला जाता येत नाही. ताई तू खूप छान ब्लॉग बनवतेस. बनवते कसे बसे आता तुमच्या आशीर्वादाने. असतात म्हणजे जेवढं मला टिपता येतं तेवढं मी टिपते आणि सध्या आता वेळ पण नाही भेटत त्याच्यामुळे. मेन तो आजारी असल्यामुळे की थोडा प्रॉब्लेम होतोय माझा. ताई सोन्याला एक सारखेला माळशिरस मैदानात पळो. बघू. नको जाऊ ताई. मला सोन्या एका मैदानात दे ताई. जयेश दादाला सांग आम्ही गरीब आहोत. नक्की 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 दादा. विषय गरिबीचा नाही, बट नक्कीच देऊ.
बोलू ना कशाला त्याला.
ए मारीला. रश्मिताई ब्लॉग का येत नाही? सोन्या आजारी आहे, त्याच्यामुळे मला वेळ भेटत नाही ताई. सो आणि मी पण आजारी होते, मी पण दवाखान्यात ॲडमिट होते. ताई सोन्याला सांभाळ खूप मस्त करतात. Thank you so much. सोन्याची शेवटची बिनजोड किती अंतरात केली होती पता नाही. ताई साहेब तुम्ही फार मोठे आहात. आणि पूर्ण सर. ताई तुमचं शूट चालू आहे का आता? सगळं बंद आहे शेटच्यामुळं.
तुला इथले नाही तर दातांच्या पाहिला.
सोन्या नको. तुझा स्वभाव खूप छान आहे. Thank you बाबा भाऊ. सोन्यामुळे आम्ही वरती निघू शकतो तुमच्या पायाच्या आशीर्वाद. अरे दादा, सोन्याचाच आशीर्वाद खूप आहे. करा दादाशी कॉन्टॅक्ट. पण सोन्या सध्या पळत नाही, हा मोठा विषय. आजारी आहे तर सोनार पाट्या पा आजारी आहे तर सोनार पाड्याला पाठवा ताई, जमत नसेल तर. जितकं मला जमतं ना तितकं तुम्हाला जिंदगीत जमणार नाही. ताई खिल्लार गाय घे एक मस्त आहे माझ्याकडे. माझ्या वडिलांच्या वाढदिवसा, म्हणजे आज पप्पांचा वाढदिवस, त्याच दिवशी माझ्या गाईला खिल्लार झाली, माझ्याकडे आहे. आज सेमी दोन मध्ये वासरू पळाला तो, सांग दादाला. ओके. ताई आर्मी नावाचा वासरू खूप छान पळतो, नाशिक साईडला एक नंबर.
बोल ना. अरे लब्बर काढायचं तुला.
दादाशी बोलतो. आदेश, ओम नमो आदेश. येस, आदेश गुरुदेव. नंबर नाही आमच्याकडे. दादाला इन्स्टाला मेसेज करा. साधे नका देऊ. दादा नक्कीच रिप्लाय देईल. मैदानात फायनल सोन्या आणि सर्जा दहा दहा वर्सेस मैबा आणि भारत. कमेंट लगेच जातात. ह्या गाड्या मैदानात फायनल होत्या. सोन्याची गाडी दोन नंबरला उतरली होती, पण त्या मैदानात सोन्या जो पळाला तो खतरनाक.
लब्बर काढ ना, आता झालं ना मग.
तिथून सोन्या जो काळजात बसला तो विशेष नाही. येस. रायफल शेट दहा दहा, सोन्या पन्नास पन्नास. सोन्या वाटते गावला कधी जाणार आहे? अठरा एकोणीस. ताई मस्त सांभाळ करतायत. Thank you. ताई सोन्याला पळायचं आहे त्यामुळे तो असं करतोय ना, त्याला गुदगुली होते म्हणून. ए, अजून एक कप ठेवा मला, पोरांना दे आणि एक कप ठेव मला अजून. भाऊ चहा घ्या. बिग फॅन ताई, thank you.
दादा दादा.
काय घ्या ना, घ्या. संकेत दादा, मालकाला बोलून बघ. ओके. आमच्या वासराचं नाव आहे, एक मिनिट मला वाचू दे पूर्ण.
केलं टाकतो.
डेटॉल. ओके, <laughs> भारी नाव आहे. पाय कसा आहे आता सोन्याचा? मस्त दिसत असेल आता, खूप कमी उचलतोय. माझा नाना माझा नाना आजोबा सोनारपाड्यात राहतात आणि ते खूप चांगले होते सोन्याबद्दल. तेव्हा मी बघितलं आणि आता मी सुद्धा सोन्याचा बिग फॅन आहे. आणि आमच्या ब्लॉग्सला छान असं thank you दादा. इन्स्टा वापरतो का? मुलगा यूज करतो.
काय थंड
काय रे?
मी माहेर आला गेटमधून सरळ सरळ.
हा, दादाने ॲड्रेस सांगितलं का?
हम्म.
पळताना बघायचं आहे लाईव्ह मध्ये मी खूप. नक्कीच नक्कीच ट्राय चाललाय.
पुणे तर थंड होतो यार.
चाय नाही थंडी बाबा.
हॅलो, बोल.
थंडी आहे झाली तिथं.
नुसता बोल ना. कल्याणलाच होता. वहिनीला फोन कर, नानीला फोन कर, नानीला फोन कर,
चालू झालंय भाऊ
माना फोन, नानीला फोन कर ना, मला फोन कर.
ऑलरेडी. संकेत कुठे नाश्ता करतोय?
हम्म.
ताई, खूप सुंदर काम केलं आहे सोन्या भाई, एक नंबर. Thank you ताई. मोठा सोन्या परत तीन फेऱ्याला पळणार आहे का मोठ्या महिन्यात? Maybe. Riya Jayesh Patel, thank you so much. सोन्या तीन फेऱ्यामध्ये पळणार आहे का ताई? संकेतला बोल सुंदरचा घाट नको टाकत जाऊ म्हणून इन्स्टाला. अच्छा, सुंदरचा त्याच्यावरून एकोणीस रुपये तरी मार
गट गट गाठ नाही गट.
गट. सोन्याला एक वेळ पळा मैदानात ताई, सगळ्या शिट्टी करणाऱ्या नाद करायचं.
पग मास करता बघलं ना, पग मास करता
<laughs> सोन्याला एक वेळ पळायला मैदानात आहे. छोटा सुंदर महिन्यात दिसत नाही. छोटा सुंदर दिसतो.
कोण बोलवतं?
मी पंढरपूरमध्ये आहे ताई. रामकृष्ण हरिभाऊ.
त्या फोन कर, बोलू चालले बोलू, नाही तर आम्ही बोललो आम्ही कधी बोलवतो.
आणि विठ्ठलाला आमचा निरोप द्या का आमच्या विठ्ठलाला सुखरूप ठेवा.
बाब्या बोलवता,
मोठ्या सोन्याचं सोनार पडायला त्याच्या आयुष्यात सोनं आहे.
बाब्या बोलवता.
दापोडा भिवंडीमध्ये असतं तर सोन्याचं एवढं नाव नसतं झालं. जे त्याच्या नशिबात होतं ते त्याला भेटलं. शिष्य स्वर्गवासी हिंद हिंद केसरी माणिकरावचा शिष्य. येस. सोन्या आणि बकासूर एकदा मैदानात पळावा इच्छा आहे.
तुला पहिला ताकद लावा ठेवायची ते
नक्कीच नक्कीच.
तुला समजेल ना खाणं खाल्लं
रावण दीदी, नाश्ता चालू आहे का? नाही, चहा पितोय. आता टाइम भेटला मला चहा प्यायला. छोटा सुंदर कधी जाणार आहे मैदानामध्ये?
त्या काय मग तुला माहित होणार आपल्याला आहे होणार तेव्हा
माहित नाही. सोन्या आणि मथुरची गाडी.
अरे
कुठली
सोन्या आणि मथुरची गाडी मारली आणि सोन्याचा मुलगा
दोघं तिघ बापू उड्या मारत गेलो तवा उडवलं रिक्षा.
ताई, सोन्या पन्नास पन्नास कट्टर फॅन आहेत आम्ही, नवीन खरेदी करा.
मा मा ते बोलला
ऑलरेडी केली दादाने, दोन दोन बैल खरेदी केली.
वडापाव वडापाव मस्त होता ना वडापाव घेतली.
काय चहा पितो पितो? White gold. सोन्या काय पन्नास पन्नास रश्मिताई साहेब, पन्नास पन्नास. आता झाले का खरेदी? झाली. सर्जा, सर्जाची खरेदी झाली. शिव शिवची पण झाली. दोन झाल्यात, दोन बैल झाल्यात नवीन. हा, क कधी झाली खरेदी? आत्ताच लास्टच्या पेटगावच्या अड्ड्याच्या आधी. त्यांना पण काढून होईल त्याला.
वर काय सोडलं.
हॅलो.
कुठे केले ताई? घाटावर.
हा भेटला कोटा आई ठेवलं काय
बादशाह पन्नास पन्नासचा नवीन का पळत याय पळत नाही आता.
काय का मला काय बोलतो.
हम्म? आ दादा. भाई तुम्ही बी हा पप्पा बरे आहेत ना?
आता हे झाले तुम्ही. हा पप्पा पंढरपूरला इकडे.
पंढरपूरला गेलेत का? फोटो टाका नवीन खरेदीची. नक्कीच नवीन खरेदी. पकड बाई, पकडू का?
आम्ही ना जेव्हा आमची बैलाची धुन होती ना, आम्हाला धुनीचा शौक आहे.
सरळ पकड.
आम्ही तेव्हा पण खेळत होतो ना.
ये चल ये चल ये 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 पुढे
तो फोटो काढ. चालतं ना माझ्या.
ये इकडे इकडे. मग ये, चल ना इकडे बघ. अगे सोडू नका इकडे. जवळ जा, जवळ जा, जा अजून जवळ. जेवढं जवळ जाईल तेवढं मारणार. हा, हे हे पकड. म्हणजे अशी कर.
हॅलो.
जा सरका जवळ सर. ते तुला पण व्यवस्थित करतो. सोडू नका त्याला, काढत असेल तर पहिले त्याला पकडायला लावा ना, मग तुम्ही सोडा.
कुठं
तुला तुला काय मारणार आहे का?
का
असं राहते.
वा वाघ आहे काय?
सोडा आता त्याला, नाही सोडला तरी, तुम्ही सोडला तरी चालेल त्याला. तुम्ही पकडला तर पकडायला लावा.
सोड नको, नको सोडून दे, नको सोडून दे, नको सोडून दे, नको सोडून दे.
माझ्या फोटो करता का? माझी इच्छा पाहिजे, मन व्हायचं माझं फोटो.
आता काढ
बस बस.
सोन्या.
दोघांना करता येतं का?
काय आम्हाला तीन फेरत बघायचं सोन्या.
तुमचा पोरगा कुठे गेला? गेलता पहिले ते गाय बाजाराला गेले. शुभम शुभम
पटकन बोलवायचं त्याला. ए इकडे पकड, बैल सोडू, बैल सोडू नको.
आवडा मारतो तू.
तो येतोय ना?
दूध
तुला काढायचं का? दूध काढायला टाइम लागेल. दूध काढेल तेव्हा शेट ना.
बरं.
आत्ता गेला घराला.
घडेल ना इथं, घडेल ना आपल्याकडे.
ह्यो काय इथे?
नाही, संकेत तावरेचा घडेल ना. समजलं मामा काय बोललो मी?
ए फोटो काढ पटकन.
लाजू नको.
असं बैल
हॅलो. हा काय नाही, थांब येतो जरा फोटो काढायला आले आम्ही.
जा जवळ जाऊ. सोडू नको बैल तू डायरेक्ट.
हो
मी सांगत नाही तो बैल सोडू नको, फोटो काढला तरी.
आलो आलो आलो.
एक हात का?
विक्ट्री.
स्माईल ई.
ए, तुला काढायचं का? घे पटापट काढून मग.
जगदीश अजय, अरे आधी
ए एकदाच घ्या मग वापिस टाप टाकायला लटकत राहतात दोन दोन
हा
तुम्हाला रोज येता फोटो काढायला.
नाही, मग दोन तीन त्यांनी घंटे थांबतात, मग त्याला टाप टाकून देत नाही ना तो.
मग तेच ना.
तुला बी काढा, तू बी काढून घे.
क्लोजला काढ ना.
बघ काढायचं नव्हतं ना, आता एकदा क्लोज काढ.
येतात बिचारे फोटो काढायला, पण ताप घेतल्याशिवाय फोटो काढता येत नाही.
नाही तेच ना.
केलं वाटलं फोटो.
<laughs>
काय तुला धरायचं आहे?
सटई थांब, सटई सोड नाही ना.
हाऊस आहे का हाऊस? किती तुझे फोन घेतले आणि काय गेले काही
सदतीस.
म्हणजे माझा आयफोन घेतला.
तुला देते फक्त.
मी तेच बोलणार होतो मग.
देतात नाही फोटो काढून मला सरळ.
या काम नाही झालं.
संदेश
काही
तेव्हा पकडून उचललो मग.
राम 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 राम. जा लवकर तू एक दे.
ये रे
हा तिथं आपल्या इथे तो त्या दिवशी होता तो घेत मी आलो.
अंगावर लवकर तर लवकर घे.
तो सांभाळतो. तो तिथं
हा सर.
नाही, मला आयफोन नाही पाहिजे, मला माझ्या ह्याच्यात फोटो येलो फोटो आहे. येलो म्हणजे मी ते एकटीच आहे.